नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या SHEGAON येथील श्री गजानन महाराज संस्थानच्या श्रीचा पालखी सोहळा पंढरपूर पायदळवारीकरता भजनी दिंडी गज व अश्वासह आज 2 जून रोजी सकाळी प्रस्थान केले. श्रीच्या पालखीचे हे 56वे वर्ष असून या पालखीसोबत 700 वारकरी एकूण 1275 किलोमीटरचा प्रवास 1275 किलोमीटरचा विठ्ठलाच्या जयघोषात 2 महिन्यात पूर्ण करणार आहेत. पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना गावातील हजारो नागरिक गावाच्या वेशीपर्यंत सोडण्यासाठी आले होते. संपूर्ण राज्यभरातून आषाढी एकादशीला श्री क्षेत्र पंढरपूरला विविध संतांच्या पालख्या दिंडीसह नेण्याची परंपरा वर्षानुवर्षापासून आहे. SHEGAON येथील श्री गजानन संस्थानचे 1968 पासून श्री क्षेत्र पंढरपूरला पायीवारी खंड न पडता सुरू आहे. यावर्षी पालखीचे हे 56वे वर्ष असून या दिंडीमुळे विवेक, वैराग्य, भक्ती व ज्ञान या तत्वांचा लोकांना बोध होतो व आध्यात्मिक कार्य गतिमान होऊन धर्माप्रती श्रद्धा भावना वृद्धिंगत होतात. दारिद्र्य, अज्ञान, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता अशा अनेक समस्यांनी ग्रासलेली अनेक छोटी गावे पायीवारीच्या वाटेत आहेत. श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत 725 किलोमीटर आणि श्री क्षेत्र पंढरपूर ते SHEGAONपर्यंत परतीचा प्रवास हा 550 किलोमीटर आहे. असा एकूण प्रवास 1275 किलोमीटरचा आहे. श्रीच्या पालखीला शहरातील श्रीचे प्रगटस्थळ देशमुख यांच्या मळ्यात वारकऱ्यांना फराळ चहा देण्यात येतो. तदनंतर श्रीची पालखी आज सोमवार 2 जूनला श्री क्षेत्र नागझरीकडे प्रस्थान केले. संतनगरीतील हजारो भक्तगण आपल्या लाडक्या राजाला प्रेमाने निरोप देण्यासाठी पालखीसोबत होते. श्रीचे पालखीसोबत असलेल्या वारकरी मंडळींना ठिकठिकाणी चहापाणी व अल्पाहाराची व्यवस्था ठिकठिकाणी करण्यात आली होती. श्रीच्या पालखीचे विशेष महत्त्व म्हणजे पंढरपुरात देखील विदर्भातील श्री संत गजानन महाराजांच्या पालखीच्या शिस्त, स्वच्छता आणि वारकऱ्यांबद्दल एक विशेष स्थान आहे. विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या या पालखीचे पंढरपुरात देखील जल्लोषात व उत्साहात आगमन होताच स्वागत केले. श्रीच्या पालखीचा हा प्रवास आज 2 जून रोजी श्री क्षेत्र नागझरी येथील संत गोमाजी महाराज संस्थानमध्ये महाप्रसादानंतर सायंकाळी पहिला मुक्काम अकोला जिल्ह्यातील पारस येथे राहणार आहे. परतीचा प्रवास हा 10 जुलै रोजी सुरू होणार असून 31 जुलै रोजी SHEGAON येथे आगमन होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, SHEGAON, Buldhana.
मोजता येत नाही जगाच्या मापान मापान, असे वैभव दिले गजानन बाबान बाबान, असे वैभव दिले गजानन बाबान. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, गजाननाच्या पुण्याईन मिळेल भाकर, गजाननाच्या पुण्याईन मिळेल भाकर. संत गजानन संत गजानन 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 गजानन, मोजता येत नाही जगाच्या मापान मापान, असे वैभव दिले गजानन बाबान बाबान बाबान. जय गजानन.
माझं नाव अशोक शर्मा, ॲडव्होकेट, अकोला. मी महाराजांचा पुष्कळ वर्षापासून तर म्हणजे भक्त आहेच आणि पुष्कळ अनुभूती महाराजांनी मला अशी दिलेली आहेत की मला आजच्या या आपली जी ही वारी आहे याचा तो परमानंद भेटतो तो मला अजून कुठेही भेटत नाही. महाराजांच्या सोबत मी वाडेगावपर्यंत 100 किलोमीटरची यात्रा करतो आणि मला आनंद आहे की महाराज मला या 75 वर्षातसुद्धा तशी पायी नेतात. खरोखरच अनुपम अनुपम अलौकिक अलौकिक महाराज आहे आणि आज हे लाखो जे भक्त आहेत हे महाराजांना आज इतकं प्रेम करतात आणि महाराज त्यांच्या प्रत्येक गोष्टीला पूर्ण करतात. मी महाराजांच्या चरणी माझे नतमस्तक होतो. जय श्री गजानन.
अध्यक्ष मी नरेश इटनकर,
बोला.
आपला नागपूरला राहतो. प्रत्यक्ष महाराज जेव्हा हे असताना महाराज सगळ्या आपल्या भक्तासोबत पंढरपूरला गेलेले होते आणि ते महाराज जेव्हापासून गेले, बापूंना काळेना महाराजांनी विठ्ठल रूपामध्ये दर्शन दिलं रस्त्यामध्ये, बापू काळे जाऊ शकले नाही तरी. आणि तेव्हापासून ह्या वारीची जे महाराज गेले तेव्हापासून हे आज 56 वर्ष आहे आणि तेव्हापासून ही SHEGAON ते पंढरपूर वारी सुरू झालेली आहे. आणि या वारीचं एक सर्व भाविक, सर्व पंथाचे भक्त गावोगावून सगळ्या आपल्या पूर्ण विदर्भातून नाही तर पूर्ण महाराष्ट्रातून इथे या दिवशी येतात आणि महाराज पंढरपूरला जाण्याचा हा आनंद जो असतो, महाराजांसोबत आपणही पंढरपूरला चाललो आहे हे प्रत्यक्ष अनुभव घेण्याकरता हे सगळे भक्त या सोहळ्यामध्ये उपस्थित राहतात. जय.
आम्ही नागपूर निर्मल नगरी श्री संत गजानन महाराज मंदिर, मी विश्वस्त त्या मंदिराचा. आम्ही प्रत्येक वर्षी नेहमीप्रमाणे जी वारी असते त्या वारीला आम्ही सार करायला प्रत्येक वर्षी येत असतो. गावाच्या वेशीपर्यंत आम्ही येत असतो. आणि या पालखीचं महत्त्व असं आहे की या पालखीमध्ये सर्व भाव समभाव, सर्व धर्म, सर्व जातीपंथाचे बंधू एकत्र येतात, गुरुमाऊली येतात आणि खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने हा सोहळा खूप खूप आनंद घेतात आणि माऊली प्रत्येक भक्तांवर प्रसन्न होते हे सर्वांना माहीत आहे. जय गजानन, श्री गजानन.
विनोद झाडे.
बोला.
मी नागपूरवरून आली आहे. मी 40 वर्षापासून स्वामींवर विश्वास आहे माझा आणि मी दरवर्षीच्या वारीला येते आणि दर गुरुवारची पण मी वारी करत आहे.
आजच्या दिवसाचं काय महत्व आहे?
आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे ही दरवर्षी वारी निघतात आणि त्याला लाखोंनी संख्या उपलब्ध असते आणि ही वारी पंढरपूरपर्यंत जातात आणि मग आम्ही त्याला नागझरीपर्यंत सोडायला जातो आणि जय गजानन.